करता निष्काम कर्मयोगी परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर, नागपूरच्या वतीने महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या आदेशाप्रमाणे आज मौजा टेकेपार रोडमाजरी या ठिकाणी आदरणीय सर्व सेवकाच्या सहकार्यानं या ठिकाणी सामूहिक एकतेचे हवन कार्याचे आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि सामूहिक एकतेचं हवन कार्य पार पडून या ठिकाणी संपूर्ण शाखेच्या सहकार्यानं या हवन कार्याचं आयोजन झालेलं होतं. आणि आयोजनार्थ या ठिकाणी संपूर्ण हवन कार्याला आदरणीय भगवान बाबा हनुमानजी या बैठकीला, हवन कार्याला आणि बैठकीला उपस्थित आहेत. बाबांना माझा कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे ज्यांनी अफाट परिश्रम करून एका भगवंताचा परिचय आम्हा तुम्हाला करून देणारे, वाईट व्यसनातून व अंधश्रद्धेतून मुक्त करणारे आणि या माणसाला मानवता शिकवणारे, तुम्हा आम्हा सर्वांचे सद्गुरू, या मानव धर्माचे संस्थापक आदरणीय महान त्यागी बाबा जुमदेवजी चर्चासत्राला व हवन कार्याला उपस्थित आहेत. बाबांना माझा कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे बाबांच्या खांद्याला खांदा लावून चालणाऱ्या व बाबाला आपले आयुष्य दान करणाऱ्या, ज्यांनी 6 वर्ष 3 महिना आणि 2 दिवस बाबांना आपले आयुष्य प्रदान करणाऱ्या तुम्हा आम्हा सर्वांच्या मातोश्री व बाबांच्या अर्धांगिनी मातोश्री वाराणसी बाबा जुमदेवजी ठुबरेकर सुद्धा या कार्यक्रमाला, हवन कार्याला आणि चर्चासत्राला उपस्थित आहेत. आईंना माझ्या कोटी कोटी प्रणाम. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचे अध्यक्ष महोदय आदरणीय तुमच्या आमच्या सर्व परिसरातील ओळखीचे असे आणि नुकतेच भंडारा आणि पवनी शाखेचे संचालक आदरणीय परसरामजी तरारे साहेब या बैठकीला प्रामुख्याने उपस्थित आहेत. साहेबांना माझा आदरपूर्वक नमस्कार. त्याचप्रमाणे या सामूहिक एकतेचे हवन कार्याचे उद्घाटक महोदय आदरणीय राजेशजी सार्वे साहेब, मुक्काम कुटसावरी आणि भंडारा पवनी शाखेचे संचालक महोदय हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. साहेबांना माझा आदरपूर्वक नमस्कार. सर्वाचं मंच विचारवंत मंच मोठा आहे. सर्वाचे नाव न घेता या ठिकाणी सर्व आदरणीय प्रमुख मार्गदर्शक, सर्व बाहेरून आलेले मार्गदर्शक, सेवक बांधव, सेविका, सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. नमस्कार. तर बंधूंनो, ही चर्चा बैठक महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आम्हाला दिलेली आहे. कशाकरिता? महत्वाचे उद्देश आहेत चार तत्व, तीन शब्द आणि पाच नियम. सेवकांना आलेले अनुभव, विनंती, प्रार्थना यांच्यावरील प्रॅक्टिकल अनुभव यांच्यावर ही चर्चा बैठक चालत आहे. आम्हाला अनुभव म्हटले तर काही अनुभवाची काही कमतरता नाही, अनुभव फार मोठे आहेत.
सर्व सेवकांना, या मार्गात येणाऱ्या प्रत्येक सेवकांना, कारण मार्गामध्ये कसा सेवक आला? गरीब, गरजू, दुःखी सेवक आलेला आहे. या दुःखी सेवकाला मानव महात्यागी बाबा जुमदेवजीने जागवण्याचे 40 वर्ष कार्य केले, परंतु सेवक जागू शकला नाही असे बाबाचेच म्हणणे होते. मग आम्ही मार्गदर्शनातून का जागवणार आहोत साहेब? ज्या दिवशी आपल्या घरी आपण प्रथम ज्योत लावली, तीच तर खरी पूजा आपली सुरुवात झाली. ज्या दिवशी आपण परमेश्वराला आणि मार्गदर्शकाला शब्द दिला, मार्गदर्शकाने तुम्हाला सांगितलं, म्हणे बाबा हा मार्ग सत्याचा आहे, मार्ग मरण्याचा आहे, मरण्याचा वचन दिला तर जगण्याचा मार्ग मिळेल. आणि त्या अनुषंगातून आपण शब्द दिला, साहेब म्हणे मला मार्गात मरायचे आहे. मग सांगा, आपण परिपूर्ण मार्गात मेलो का? मरू शकणार नाही. कारण सर्व गोष्टी आपण बंद केलो, जुनी पूजा, पण जुनी विचार बंद झाले का आपले? नाहीच झाले. मेलेल्या माणसाला कधी राग येत नाही. मेलेल्या माणसाला कधी राग येतो का? येणारच नाही. पण आपल्याला राग येतो ना, म्हणून तर आपण मार्गात मेलो नाही. आपल्याला राग येतो म्हणून आपण मार्गात मेलो नाही, हे स्वाभाविक आहे. मी एका सेवकाच्या निवासस्थानामध्ये गेलो, मार्ग खूप सुंदर आहे. 108 मण्याची माळ आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी केव्हा दिली? जोपर्यंत आपण त्याग होणार नाही, त्यागी होणार नाही, तोपर्यंत आपल्याला माळ मंडळातून मिळत नाही. जोपर्यंत त्याग करणार नाही. 41 दिवसाचा असो, 11 दिवसाचा त्याग केल्याशिवाय आपल्याला गृहस्थीसाठी माळ मिळत नाही. मी काय काय असे माझे सेवक बघितले, माझ्याच गावचा अनुभव सांगतो साहेब. अनुभव असा आहे, त्या सेविका सांगायला बसल्या बैठकीमध्ये, म्हणे गुरुजी आमच्या गावचे, आमच्या घरचे मालक म्हणे सकाळी आंघोळ करतात, स्नान करतात, पण माळच जपत नाही. किती बिकट परिस्थिती आहे सेवकाची. माळ कशी आहे आपली, कशा करता माळ दिली आहे, हेच तर महत्वाचं आहे ना. आपण काय शिकलो मानव धर्मामध्ये येऊन, काय शिकलो? मानव धर्माची व्याख्याच तर आम्हाला कळली नाही. बाबांनी आपल्याला सांगितलं माणसाने माणसासारखे वागावं, राहावं, जगावं, शिकावं, पण तेच तर आपल्याला जमले नाही. मी त्याला मग बैठकीमध्ये बोलावलं आणि सांगितलं, बाबा रे तू बैठकीत तर येस नाही, ती पत्नी येते, माळीचे महत्व समजते का, माळ कशा करता दिली आहे? तर साहेब म्हणे शनिवार दिवशी जपतो. होते कधी असं? शनिवार दिवशी जपतो म्हणे. मग शनिवार दिवसाचे काय महत्व आहे? किती महान चूक आहे. मग हे अनुभव केव्हा मिळणार आहेत आम्हाला? आपण बैठकीत जाऊ तेव्हा. बाबा रे म्हणलो 108 मण्याची माळ आपल्याला जीवनरूपी सागरामध्ये चालण्याकरता मिळाली आहे. या आपल्या शरीराला 108 कळे आहेत आणि ते दररोज शुद्धीकरण व्हावं आणि त्या परिवाराचा समतोल भाग राहावा. त्या माणसावरती भार असतो त्या परिवाराचा, आणि त्याचं शरीर सुदृढ राहावं, त्याचे 108 कळे या शरीराचे ते दररोज शुद्धीकरण व्हावं, याकरिता ही माळ जपल्या जाते. हे आम्हाला कळलंच नाही. एका सेवकाच्या निवासस्थानात गेलो, बसलो होतो खुर्चीवरती, सेवक आला तिकडे आंघोळ करून आला, माळ जपायला सुरुवात केली आणि माळ जपता जपता माळ कशी जपू लागला पहा, बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी, जसा काही याच्या अंगात भूत आला होता.
आणि माळ जपता जपता लेकाचं काय झालं, पाणी सांडत होता, आता डोक्यावरून पाणी सांडत होता का अजून का सांडत होता, अर्ध्यावरती गेला आणि माळ गेली सुटून. किती जपून झाली हे माहित नाही. आणि माझ्याकडे पाहायला लागला, म्हणजे साहेब आता कसं करू? अरे म्हणजे माळ जपणं बंद कर. हा फॅन आहे साहेब, फॅन जेवढ्या स्पीडला फिरतो तेवढा आपल्याला हवा मिळते, पण हा मार्गही तसा स्पीडनं चालत आहे. माळ जपायची असेल तर एक एक मणी जपायला पाहिजे. बाबा हनुमानजी, बाबा हनुमानजी. थोडा उशीर होईल ना कामाला, कोणता फरक पडणार आहे? नाहीतर मग लवकर उठा, लवकर काय आपल्या कार्याची तयारी करा. पण आमच्या असं होत नाही, आम्हाला घाईच खूप आहे. हा मार्ग स्पीडनं वाढत आहे, सुंदर मार्ग आहे, जगावेगळा मार्ग आहे. चार तत्व तीन शब्द नियमाचे तंतोतंत पालन करा आणि पाहिजे तो मिळवून घ्या. पण आम्हाला तेही जमलं नाही. मार्गात आलो, बाहेर पाटी लावून ठेवलेली आहे, कृपया दारू पिऊन येऊ नये. तुमच्यासाठी आहे. मी पिलो तर चालत, तुम्ही माझ्या घरी पिऊन नको या. तुम्ही माझ्या घरी पिऊन यायचे नाही, मी पिलो तरी चालत. असे आमचे सेवक आहेत. सेवकाच्या परिस्थित्या घडल्या आहेत. काय करावं, कुणाला सांगावं, कुणाला शिकवावं? आणि आमचे सामूहिक हवन कार्य चर्चासत्र आम्ही त्याकरताच घेतो की या माणसाचे जे विकार आहेत मनातले, हे विकार दूर व्हायला पाहिजे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी सुद्धा नियम क्रमांक तिसऱ्यामध्ये दिलेला आहे, स्त्रियांनी मुलांना व पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये. पण बाबा खरोखरच चुकले असतील. बाबांनी एक लिहायलाच ओळ सुटलेली असेल. बाबांनी काय लिहिलं? स्त्रियांनी मुलांना व पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये, फक्त स्त्रीसाठी. या माणसानं बोललं तरी चालेल, माणसाने बोललं तरी चालेल का बेटा? माणसासाठी पाहिजे होतं. हा सेवक सुद्धा खूप वाईट बोलते मुलांना, पत्नीला, यांच्यासाठी पाहिजे होता. पण बाबांनी खरोखरच ते सोडलं असावं असं मला वाटतं. म्हणून आज मला म्हणावं असं वाटतंय, सुंदर अनुभव आहे. अनुभव असा पहा, आमच्या स्त्रियाकरता अनुभव आहे. आदरणीय बाबांचे सेवक मारबते दादा, मुक्काम ढिवरवाडा, 14 वर्ष झाले या मारबते दादाच्या परिवारामध्ये पुत्रप्राप्तीचा योग मिळत नव्हता. काय मिळत नव्हता? पुत्रप्राप्तीचा योग मिळत नव्हता. 14 वर्षांनी आता काय करावं? कितीतरी डॉक्टर झाले, उपचार झाले, हकीम झाले, सर्व काही झाले, परंतु परमेश्वरी कार्यानं कुठंच योग मिळत नव्हता. वैदवाणी झाले, काय करावं? खूप विचार आला मारबते दादाला. मारबते दादाने म्हटलं, आता कसं करावं परमेश्वरा, अरे कसं जगावं हे सांगा ना. तेव्हा एका सेवकाने त्याला मार्गदर्शन केलं. साहेब म्हणे, हा मार्ग मोक्ष आहे, मुक्तीचा आहे, पाहिजे तो मिळणार आहे, परंतु त्यासाठी आपल्याला कर्म आणि कार्य हे चांगले असावे, असे त्यांनी मार्गदर्शन केलं. आणि आदरणीय मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय बबनजी भोयर साहेबांकडून, मुक्काम खमारी यांच्याकडून त्यांच्या सविनय कार्याला सुरुवात झाली. कार्य सुरळीत चालू होते, सुरळीत पार पडले. आणि पहा, परमेश्वर करता करविता परमेश्वर आहे, दयाळू आहे. आणि या दयाळू परमेश्वराने काय केलं, या परमेश्वरी कार्यामध्ये त्यांना मार्गदर्शक साहेबांनी योगाचे कार्य दिले आणि योगाच्या कार्यामध्ये त्या पुत्रप्राप्तीचा योग मिळाला. खूप सुंदर त्यांच्या मनामध्ये आनंद झाला, आनंदमय वातावरण झाले. आणि असे करता करता 1, 2, 3, 9 महिने 9 दिवस बाईला संपूर्ण झाले. आणि पहा, प्रॅक्टिकल अनुभव म्हणजे योग मागल्याप्रमाणे, योग मागल्याप्रमाणे त्या बाईला पुत्रप्राप्तीचा योग मिळाला. आणि त्या बाईनं जसं म्हटल्याप्रमाणे की माझ्या घरामध्ये, माझ्या निवासस्थानामध्ये मला ज्योत लावून यायला पाहिजे, म्हणून ज्योत लावण्याकरिता परमेश्वरानं त्याच्या निवासस्थानामध्ये काय केलं, एक बाळ जन्मास घातला. सुंदर बाळ होता. आणि त्याचं आता 14 वर्षाचा, 14 वर्षानंतर त्याच्या घरी पाळणा जेव्हा आला तर सव्वा महिन्यानं, म्हणून आपल्या मार्गात बंधन नाही, 11-12व्या दिवशी बाळाला त्याच्या सोयीनुसार पाळण्यात घालता येतो. परंतु आप्त परिवाराच्या रिश्तेदारी मंडळी आहे, गावकरी मंडळी आहे, आपल्या इथं सव्वा महिना त्यांना जमत नाही. या अनुषंगाने आपण काय करतो, सव्वा महिन्याच्या नंतरच बाळाचे नामकरण विधी करतो. आणि त्या बाळाला, त्या 14 वर्ष झालेल्या बाळाला, 14 वर्षाच्या नंतर झालेल्या बाळाला त्याचं नामकरण विधी करण्यात आलं. अहो सोनियाची उगवली सकाळी, सोनियाची उगवली सकाळी, आजी उगवली सकाळी. आणि त्या बाळाचे नाव काय ठेवलं पहा, जन्मासी आला सोहम बाळी. सोहम त्याचं नाव ठेवण्यात आलं. आणि त्या सोहम बाळाचं पहा, सव्वा महिना झाला, दीड महिना झाला, खूप सुंदर परिवार चालत होता. आणि मारबते दादा बेलदारी कामावरती भंडाऱ्याला जात होता. परिवार किती लोकांचा होता? तीन लोकांचा, पती, पत्नी आणि आई. आणि त्याच परिवारामध्ये एक लहानशा चिमुकल्या बाळानं भर घातलेली होती. आणि त्या भरीमध्ये सुंदर वातावरणामध्ये कुटुंब चालत होता. परंतु परमेश्वराला करता करविता परमेश्वर आहे, त्याला आग लावायची होती. आग कशी लावली पहा. अरे शब्द संभाल कर बोलिए, शब्द संभाल कर बोलिए, शब्द को न हाथ पाव. अरे एक शब्द करे आदर तो दूसरा शब्द करे घाव. म्हणून माणसाने शब्दाकडे लक्ष द्यायला पाहिजे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी तेच कार्य केले. महान त्यागी बाबा जुमदेवजीला परमेश्वरानं बेईमान म्हटलं तर इमान शब्द करून आणि इमानी एतबार कार्य करून बाबांनी इमानदारी प्रकटित केली आणि हे विश्वरूप सत्य जागृत करून या मानवाला जागवण्याचे कार्य केलं. म्हणून शब्द कसा आहे? शब्दच हा शैतान आहे आणि शब्दच हा भगवान आहे. आणि पहा, तो दिवस कसा उजाडला, जसा सोनियाचा दिवस उजाडला आणि पुत्ररत्न प्राप्तीचा योग मिळाला आणि पुन्हा दिवस उजाडला तो कसा पहा. मारबते दादा बेलदारी कामावरती भंडाऱ्याला निघून गेले आणि इकडे काय झालं, या बाईचं, सुनेचं आणि सासूचं भांडण सुरू झालं. परमेश्वराला पाहायचं होतं काय करतात काय नाही, कारण दैवशक्ती जागृत आहे, विश्वरूपी शक्ती जागृत आहे, चैतन्यमय शक्ती आहे. आज इथून जरी आपण मुंबईला जरी कार्य दिलो तरी त्या सेवकाचे दुःख नष्ट होतात. कशावरती? शब्दावरती. मुंबईसारख्या ठिकाणी सुद्धा कार्य सुरू आहेत आपल्या मंडळाच्या अंतर्गत मार्गदर्शकांचे. कारण का त्या ठिकाणी मागे पुण्याला सुद्धा माझ्या हातून कार्य सुरू आहेत गुरुजी. पुण्याला सुद्धा माझ्या हातून कार्य सुरू आहेत. मी मंडळाला त्यावेळेस विचारणा केली होती की त्यांना कार्य द्यायचं की नाही. म्हणे साहेब द्या, ज्यावेळेस पक्का करायची वेळ तेव्हा बघू. त्या परिसरात कुणीच मार्गदर्शक नाही आहेत आणि माझ्या गावून जाणारा एक, त्याला नोकरी लागली आणि त्या नोकरीच्या अनुषंगाने मी त्याला आजही कार्य सुरू आहे. सदाशिव का विचार साहेब म्हणे कुठं कार्य करू, कुणाकडे जाऊ मलाच माहित नाही. म्हणे पुणे लहानसं शहर आहे साहेब म्हणे. मी याविषयी मंडळाला विचारलं आणि तिथं कार्य सुरू आहे. मग शब्दावरती त्यांचे दुःख दूर होत आहेत. मग वस्तुरूपी शक्ती जागृत आहे की नाही? आहे. आणि पहा झालं काय, झालं काय पहा, इकडं सासू सुनाचं भांडण सुरू झालं आणि बोलता बोलता सून काय म्हणायला लागली, अगं म्हणे मी पण काही कमी नाही. कसा शब्द आला? मी. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी चारदा मी शब्द दिला विनंतीमध्ये दिले ना आपल्याला. आणि पाचवा ज्याच्या कमलमुखातून मी शब्द जर निघालेला आहे तो म्हणजे आपला अहंकार. काय म्हणायला लागली सासूला, अगं म्हणे मी पण काही कमी नाही, 14 वर्षानंतर म्हणे या मारबदे परिवारामध्ये माझ्यामुळे पुत्ररत्न प्राप्तीचा योग मिळाला आणि माझ्यामुळे या परिवारात बाळ जन्मास आला म्हणे. आणि काय म्हणायला लागली, नेहमी नेहमी म्हणे माझ्यासोबत भांडण करता. भांडण तर एकच दिवस झाला होता. काय म्हणायला लागली, शब्द कसे निघाले परमेश्वराच्या कृपेने, नेहमी नेहमी माझ्यासोबत भांडण करता, एक तर म्हणे मी मरेन नाही तर माझा मुलगा मरेन. शब्द काय होता? वारे परमेश्वराची अजब लीला, मुखातून शब्द काढून दिला. ज्या बाईला परमेश्वराला योग मागितला होता की पुत्रप्राप्तीचा योग मला मिळायला पाहिजे, पुत्रप्राप्तीचा योग मिळाल्यानंतर बाई म्हणते मी मरीन नाही तर माझा मुलगा मरेल. भांडण संपला, सासू समोरच्या घरी जाऊन बसली, सासू समोरच्या घरी जाऊन बसली आणि सून भांडे घासायला बसली. मुलगा ज्या रूम मध्ये पती पत्नी आराम करतात अशा बेडवरती त्या मुलाला मुलगा झोपला होता. मुलाचे काय दोष हो? चिमुकला मुलगा दीड महिन्याचा का 2 महिन्याचा मुलगा तो काय हालचाल करते? जोपर्यंत आपण त्याला उचलू शकत नाही तोपर्यंत तो हालचालच करू शकणार नाही. आपल्याला त्याला उचलून मांडावं लागते. आणि या 1.5 महिन्याच्या मुलाचं काय झालं पहा. समोरून सासू समोरच्या घरी जाऊन बसली, सून भांडे घासायला बसली. समोरची एक मुलगी काकू काकू म्हणून हाका मारत आली आणि बघतो तर काय, हा 1.5 महिन्याचा बाळ, 1.5 महिन्याचा सोहम, त्याचं डोकं जे जो बेड आहे त्या बेडला थोडीशी फट होती, त्या फटीमध्ये डोकं होतं आणि भिंतीवरती पाय होतं. हे कोणाची कृपा असेल? विश्वरूपी शक्ती जागृत आहे, आपण ओळखलोच नाही परमेश्वराला. हिनं बोललं आणि परमेश्वराला ऐकलं असं झालं. आणि तीच चूक पहा, या बाईला महागात पडली. आणि येऊन बघतो तर ती म्हणायला लागली मुलगी, म्हणे काकू पहा आपला सोहमचं डोकं म्हणे या फटीमध्ये आहे आणि पाय म्हणे भिंतीवरती आहे. जाऊन बघतो तर मुलगा त्याच ठिकाणी मृत्युमुखी पडला होता. काय झालं होतं? त्याच ठिकाणी मृत्युमुखी पडला होता. बंधूनो, ज्या आईनं, ज्या माऊलीनं 9 महिने 9 दिवस आपल्या उदरामध्ये वाढवलं, जगवलं, काय यातना असतील तुमच्या तुम्हालाच माहित आहे. तुम्ही एक सेविका आहात, तुम्ही एक आई आहात, तुम्ही कुणाची बहीण आहात, तुम्ही कुणाची मावशी आहात, काकू आहात. ह्या गोष्टी तुम्हाला कळतात. ज्या बाईनं 9 दिवस 9 महिना आपल्या उदरामध्ये ज्या बाळाला वाढवलं, जगवलं, शिकवलं, काय व्यथा होत असेल. आणि त्या बाईनं आक्रोश मांडला, व्यथा मांडला, रडू लागला. संपूर्ण गाव हळहळ व्यक्त करत होता, जमा झाला. प्रत्येक जणाच्या कमल मुखातून वाक्य निघलं होतं, अरे रे म्हणे 14 वर्षानंतर जो बाळ जन्मास आला आज कसा मरण पावला हेच कळलं नाही. पण चूक कोणाला लक्षात आली का? नाही. आपण काय बोलतो, काय वागतो हेच आपल्याला भान राहत नाही. त्यानंतर मारबते दादाला भंडाऱ्यावरून कामावरून बोलावण्यात आलं, म्हणे की तुझ्या मुलाची प्रकृती बरोबर नाही आहे, तू घरी ये. जेव्हा घरी येऊन पाहतो तर पुरी शोककळा पसरली होती. असे अवभाग्य आहे आपले. त्या मुलाचा अंत्यविधी झाला, अंत्यविधी करण्यात आला. पण आईची ममता ही वेगळीच असते. आंघोळीला पाणी टाकलं, त्याला आंघोळ काढून दिली, तेव्हा ते अश्रूची धारा वाहत होती. हे तुमच्या आमच्या जनसामान्यांना माहित आहे की आईची ममता किती असते. परंतु शब्द बोललेला होता हे तिलाच कळलं नाही की मी शब्दामध्ये काय फसलो आणि काय बोललो. म्हणून शब्द बोलताना मी तुम्हाला मगाशी सांगितलं की शब्द संभाल कर बोलिये, शब्द कोनो हात पाव. अरे एक शब्द करे आदर तो दुसरा शब्द करे घाव, असं होऊ देऊ नका. आज आम्ही ज्या परमेश्वर कृपेनं बरा झालो, सुखी झालो, सुख समाधानाने जीवन जगत आहोत. पुन्हा ते कार्य घेण्याकरिता आदरणीय बबनजी भोरे साहेबांकडे आले आहेत. आम्ही दोन्ही मित्र एका जवळ बसलो होतो, विचारू लागलो, कारण मार्गदर्शक हा विचाराचा सागर आहे. शोध मोहीम सुरू केली, कुठं चूक झाली असेल, कुठं म्हणे साहेब आमच्या हातानं काही चुका झालेल्या नाही. जेव्हा आम्ही तिला बाईला दोघंही पती पत्नी कार्य घ्यायला आले 10-12 दिवसांनी, तेव्हा विचारणा केली, म्हणे साहेब काही चुका नाही. आणि शोध कार्याला सुरुवात केली, कुठं चुकी तर झाली नसेल, कुणाला वाईट तर बोलले नसाल, कुणासोबत झगडा भांडण तर केला नसाल, असा जेव्हा म्हटलं तेव्हा त्या बाईच्या मनामध्ये ट्यूबलाईट पडला आणि म्हणायला लागले, साहेब म्हणे मीच माझ्या सासूला म्हटलं म्हणे एक तर मी मरेल नाही तर माझा बाळ मरेल. आणि तेच म्हटलं हीच तर महान चूक आहे ग.
म्हणून माझ्या प्रिय सेविका ताईंना मी विनंती करतो, कृपया बोलताना चालताना वाईट बोलू नका. माझ्या सेवकांना, सेवक बांधवांना सुद्धा विनंती आहे, कृपया वाईट बोलू नका, कारण बोलणारे वक्ते भरपूर आहेत आणि या ठिकाणी सर्वांना 10-10 मिनिटाची वेळ दिलेली होती. म्हणून मला असं म्हणावं असं वाटतं की माझ्यापेक्षा अजून आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक या ठिकाणी उभे आहेत, त्यांना बोलायचे आहे. त्या कमलमुखातून तुम्हाला वाक्य साठवून घ्यायचे आहेत, कारण चांगले चांगले गुण आपल्यामध्ये आत्मसात करा आणि वाईट गुण सोडून द्यायचे आहेत. चर्चा बैठकीचा मी आता तुम्हाला सांगायला गेलो तर कमीत कमी माझ्याजवळ रात्र जाईल एवढे अनुभव आहेत. परंतु बंधूंनो, वेळेचे महत्व बाबांनी आपल्याला सांगितलं आहे. म्हणून अहो सुखी केले बाबाने दुखीचे जीवन, सुखी केले बाबाने दुखीचे जीवन, कधी संपणारी नाही, कधी संपणारी नाही, असा दिला धन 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 धन, सुखी केले बाबाने दुखीचे जीवन. म्हणून आपण दुःखमय जीवन जगत होतो आणि सुखी झालो. एवढे बोलून मला या ठिकाणी मान सन्मान केला, या ठिकाणी बोलावलं, दोन शब्द बोलण्याची संधी दिली. मी आपल्या या टेकेपार वासिया सर्व सेवकांचे आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो आणि येणाऱ्या प्रजासत्ताक दिनाच्या म्हणजे 26 जानेवारीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. सर्वांना माझा आदरपूर्वक नमस्कार. नमस्कार जी.